जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील खापर येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबद्दल खापर येथे भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला. भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीची शपथ घेतल्याबद्दल खापर गावात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी भाजपाचे पदाधिकारी विनोद कामे, किरण पाडवी, सुनील सूर्यवंशी, विजय कामे, सूरज पाडवी, रोहिदास लोहार, संतोष कलाल, विनोद तडवी, राजेश तडवी, किसन तडवी, शशिकांत नगराळे, अली बलोच, भूषण कामे, अजय लोहार, गौतम गवळी, सागर भोई, महेश मराठे, विजू तडवी आदीसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ता व ग्रामस्थ आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.